नमस्कार, मी प्रेमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण लेसचा सुंदर असा डिझाईनचा गळा बघणार आहोत गोल गळ्यावरती आणि सर्वात जास्त चालणारी ही डिझाईन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. तुम्हाला घ्यायचा आहे फक्त तुमचा जो आहे तो गोल गळा, जेवढी तुमची साईज आहे तेवढा या ठिकाणी आपण चौकोन करून घेतलाय. या ठिकाणी आपण बघत आहोत छत्तीस साईजचा, पण तुमची साईज कोणती असू द्या काही प्रॉब्लेम नाही. या ठिकाणी चौकोन करून आपण अर्धा गोलाकार या ठिकाणी देऊन घेतलाय. असं ज-, जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी कटिंग करायची. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला गोल गळा कट झालेला आहे. गोल गळा म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो आणि साडी छान असेल तर त्याच्यावर डिझाईन केली तर अतिशय सुंदरच. पण कधी कधी काय होतं, साडी खूप छान आहे आणि काठ फक्त बाहीला आलेला आहे, डिझाईन काय करायचं सुचत नाही, तर मग लेसची डिझाईन तुम्ही ट्राय करू शकता. कारण कोणत्याही कार्यक्रमासाठी, सणारंभासाठी तुम्ही थोडासा डिझाईनचा गळा असला की छानच दिसतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच ही डिझाईन ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर या ठिकाणी आपण गळ्याचा जो आकार आहे तो या ठिकाणी शिलाई करून घेतलाय. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे आपल्याला तिरकी कातर. पण तिरकी कातर देत असताना तुम्ही शिलाई व न देता साईडलाच द्यायची आहे, म्हणजे शिलाई बाजूला होत नाही. त्यानंतर समोर अस्तर घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे दाबटीप. ही पद्धत तुम्ही प्रत्येक गळ्यासाठी वापरू शकता, कारण इथे कमी वेळ वेळ लागतो आणि त्याच फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होतो. जसे आपण कॅनव्हास पेपर वापरून तयार करतो सेम तीच आपल्याला ही फिनिशिंग या ठिकाणी तयार होते, शिवाय कमी वेळेत पण होते. तर काय केले, समोर अस्तर घेऊन त्यावरती आपण दाबटीप दिली. ही दाबटीप आपण बघा दिल्यामुळे आपल्या गळ्याची जी फिनिशिंग आहे ती किती सुंदर या ठिकाणी तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यावरती थोडीशी शिलाई आपण जो मशीनचा दाब आहे बघा त्या दाबनुसार आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. अतिशय सुंदर छान असा हा गोल गळा आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला मोंड्याच्या बाजूलाही लगेच शिलाई देऊन घ्यायची. पूर्ण प्लेन करा कपडा व्यवस्थित. त्यानंतर खालच्या बाजूलाही आपल्याला या ठिकाणी शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा व्यवस्थित अस्तरचा जो कपडा आहे तो आपल्याला प्लेन करायचा आहे आणि या ठिकाणी त्यावरती शिलाई द्यायची आहे. तुम्ही कोणत्याही साडीवर ट्राय करा, खूप सुंदर दिसतो हा गळा, नक्की ट्राय करून बघा. आता या ठिकाणी आप काय झाले बघा, थोडाफार वाढव झालेला जो कपडा आहे तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. व्यवस्थित या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर बघा कमरेचे टक्स साधारणतः किती, गळ्यापासून तीन बोटाचं अंतर खाली पूर्ण प्लेन करून म्हणजे सरळ लाईन करून त्यावरती टक्स द्यायचे. मग टक्स कितीचा, साधारणतः तीन ते साडेतीन इंचाचा टक्स तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर मस्तच असा हा या ठिकाणी आपला गळा तयार झालाय, टक्स पण झालाय. त्यानंतर आता आपल्याला जोडायची आहे कमरपट्टी. कमरपट्टी साधारणतः दीड इंचाची घेतली. त्यानंतर सुईच्या बाजूने जोडली, तिरकी कातर दिली, समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे दापटी. तर अशा पद्धतीने कमरपट्टी जोडून घेतली. त्यानंतर आता लेसचा वापर करायचा. इथे चपटी लेस मी घेतलेली आहे. ही लेस सहजासहजी पाहिजे तशी आकार घेऊ शकते, त्यामुळे शक्यतो हीच लेस वापरा. जर तुम्हाला नसेल वापरायचं तुम्ही तुम्हाला आवडेल ती लेस तुम्ही या ठिकाणी वापर त्याचा करू शकता. गोल गळ्याला अगोदर आपण लेस लावून घेणार आहोत. सर्वात जास्त चालणारी ही लेसची डिझाईन आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सुंदर दिसते आणि खूप सोपा आहे हा गळा, दिसायलाही वेगळा आहे. त्याच त्याच जी ज्या डिझाईन आहे त्या बघून आपल्याला कंटाळा येतो, काहीतरी वेगळीही डिझाईन बनणार आहे. तर आता या ठिकाणी आपण काय केले, डबलची शिलाई करून घेतली. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं, एक जो आकार आहे तो कोणत्या बाजूने घेणार आहोत आपण, पदराच्या बाजूने आपण आकार घेऊन जिकडनं आपला पदर येणार नाही तिथे आपला हा आकार आला पाहिजे. तर बघा मधलं जे अंतर आहे साधारणतः आपल्याला अर्धा अर्धा इंचाचं ठेवा. मग तुम्ही इथे दोन तीन कितीही तुम्हाला लेअर हवे असेल तेवढी लेअर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर बघा गळ्याच्या बरोबर मी साईडला थोडंसं ठेवून एक तिरका आकार देऊन घेतला. लेस या ठिकाणी आपल्याला लावायची आहे. लेस लावत असताना बघा एकदम सैलमध्ये लेस लावायची. कधीही तुम्ही लेस लावत असाल तर लेस ओढू नका, एकदम सैलमध्ये लेस लावत चला. म्हणजे काय होतं, जो आकार आहे ना तो खूप छान या ठिकाणी तयार होतो. नाहीतर मग काय होतं, कपडाच गोळा होतो, लेसच व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे सैलमध्ये लेस लावत चला. इथे आता ही लेस आपल्याला कट करायची आहे आणि ह्या लेसवरतीच आपल्याला एक शेजारी दुसरी लेस या ठिकाणी आपल्याला लावून घ्यायची आहे. इथे तुम्हाला हवे तेवढे लेअर तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण लेस आता थोडीशी पुढे घेणार आहोत आणि इथे कट करणार आहोत. त्यानंतर डबलची शिलाई, लेस लावून झाली. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं बघा, पानाचा आकार तयार करायचा आहे. हवी तशी लेस या ठिकाणी आपली ही फिरते म्हणून आपण ह्या लेसचा वापर या ठिकाणी करायचा आहे. तर या ठिकाणी आपण एक छोटीशी कळी टाईप या ठिकाणी आपण हा आकार घेतलाय. तुम्ही याला कळी पण म्हणू शकता, पानाचा आकार पण म्हणू शकता. तर अशा पद्धतीने हा आकार घेऊन आपल्याला इथे काय करायचे, तो दुमडायचा आहे.
त्यानंतर आपल्याला साईडला लगेच शिलाई करून घ्यायची दुमडल्यानंतर. खूप सुंदर असा हा गळा दिसतो. तुम्ही सिल्क साडीवर ट्राय करू शकता, डिझायनर साडीवर ट्राय करू शकता, काठाच्या साडीवर ट्राय ट्राय करू शकता. अगदी सोपं आहे, दिसायलाही मस्त आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दिसणार पण खूप छान आहे हा गळा, लेसचा आहे पण खूप सुंदर दिसतो. तर अशा पद्धतीने दोन या ठिकाणी आपण आकार घेतलेले आहे. तर बघा आता या ठिकाणी आपल्याला पुन्हा लेस कट करायची आहे आणि तिथे दुमडायची आहे आणि त्यावरती आपल्याला द्यायची आहे शिलाई. तर अशा पद्धतीने सुंदर छान असा हा लेसचा डिझाईनचा गळा आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. मग तुम्हाला लेअर जर वाढवायची असेल तर तुम्ही लेअर वाढवू शकता. तर मस्तच असा हा गळा आपला या ठिकाणी तयार झाला आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.